श्री गुरुचरित्र कथासार अध्याय-33. या अध्यायाचे नित्यपठण केल्याने रुद्राक्ष धारण केल्याचे पुण्य लाभेल व शिवकृपा होईल. तर चला आपण अध्यायाला सुरुवात करू. काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सुधर्म नावाचा मुलगा होता व राजाचा एक प्रधान होता व त्याला देखील एक मुलगा होता, त्याचे नाव होते तारक. दोघेही मुलगे सारख्याच वयाचे होते. राजाचा प्रधान त्याच्या राजवाड्याजवळच राहत होता. त्यामुळे त्याच्या मुलाचा व राजाच्या मुलाचा स्नेहसंबंध उत्तम जुळला होता. दोघेही एकमेकांकडे जात, निरनिराळे खेळ खेळत. राजा तर थोर मनाचा होता, तो त्या दोघांना मोकळेपणाने खेळू देई. मुलगे वयाने वाढत होते, त्यांचे खेळही वाढत होते, पण काही वेळा त्यांच्या वागण्यात विचित्रपणा वाटे लोकांना. दोन्ही मुलांची परिस्थिती श्रीमंतीची होती. कुठल्याही प्रकारची कमतरता नव्हती. अंगावर सोन्या मोत्याचे अलंकार घालून त्यांना मिरवता आलं असतं, पण आईवडिलांनी अंगावर दिलेले प्रेमाने दागिने ते घातले तर ती मुले काढून टाकीत, कधी ब्राह्मणांना देत. शोभेच्या दागिन्याची त्या दोघांनाही मुळीच हौस नव्हती. ती दोन्ही मुले एका संन्याशासारखी आपल्या अंगावर भस्माचे पट्टे ओढत, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा घालत व हात जोडून देवाची भक्ती करत. राजाला व प्रधानाला आपल्या मुलांचा हा विचित्रपणा पटत नसे, पण प्रेमापोटी त्यांना रागवणेही त्यांच्या मनाला रुचत नसे. एकदा थोर पराशर ऋषी राजाकडे आले. राजाने त्यांचं उत्तम स्वागत केलं, पूजा केली. राजाने व प्रधानाने भक्तिभावाने नमस्कार केला, यथोचित पाहुणचार केला. राजाने हात जोडून स्वामींना त्या मुलांची हकीकत सांगितली. ही मुले अशी का वागतात? यांचं मोठेपण कधी कमी होईल? त्यांच्या वागण्यात पुढे हीच वृत्ती राहणार का? अशा अनेक शंका विचारल्या. ऋषींनी त्यांच्या जन्मपत्रिका पाहिल्या आणि राजाला भविष्य सांगितलं. राजा व प्रधान पराशर ऋषी काय सांगतात हे लक्षपूर्वक देऊन ऐकत होते. पराशर ऋषी म्हणाले, पूर्वीच्या काळात नंदी या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. ती खूप सुंदर होती, तशीच श्रीमंत देखील होती. तिचं नित्याचं आसन देखील सोन्याचं होतं. उपासनेच्या पादुका देखील सोन्याच्या होत्या. घरी दासदासी होती, गाई म्हशी होत्या, नोकर चाकर होते, लक्षावधी रुपयांची माया होती. देवधर्माची आवड होती, दानधर्म करण्याची देखील आवड होती. पण तिचं वागणं बाजारी नव्हतं. ती पवित्र आचरणाची होती. तिला नृत्याची आवड होती. आपल्या मैत्रिणीसह ती नृत्य करीत असे. त्यासाठी तिने सुंदर मंडप तयार करून घेतला होता. त्या मंडपात केवळ हौस म्हणून तिने माकड व एक कोंबडा ठेवला होता. त्या दोन प्राण्यांची देखील उत्तम दक्षता घेत असे व ती महान शिवभक्त देखील होती. ती दररोज न चुकता शिवाची पूजा करत असे. आणि तिने काय केलं, तिने जे दोन प्राणी पाळले होते त्यांच्या गळ्यात देखील तिने रुद्राक्षांच्या माळा करून घातल्या होत्या. एकदा काय झालं, त्या मंडपाला अचानक आग लागली आणि त्या आगीत माकड व कोंबडा जळून मरून पडले आणि तेच दोन जीव माणसाच्या रूपाने तुमच्या घरी जन्माला आलेत असे पराशर ऋषी म्हणाले. माकड सुधर्माच्या रूपाने, कोंबडा तारकाच्या रूपाने जन्माला आला.
हे त्यांच्या मागच्या जन्मीचं वृत्त आहे. पण काळजी करू नका, ही मुले मोठी झाल्यानंतर सुखात वावरतील व त्याचे काळजी करण्याचे देखील कारण नाही. आणि नंतर पुढे पराशर ऋषी उरलेली कथा सांगू लागले. ते म्हणाले की एकदा महादेवांना म्हणजे श्री शंकरांना त्या महानंदा वेशीची परीक्षा घेण्याची इच्छा झाली. ते त्याच्या चारित्र्याची परीक्षा पाहणार होते. ते एका धनाढ्य व्यापाऱ्याच्या रूपाने वेशेकडे आले. त्या व्यापाऱ्याजवळ एक उत्तम शिवलिंग होतं. ते ब्राह्मण होते. रोजची धर्मकृत्य केल्यावर शिवलिंगाची पूजा करत असत. त्याशिवाय ते काहीच खात पित नसत. ते लिंग त्या वेशेने मोठ्या आर्जवी वृत्तीने त्या ब्राह्मणाजवळ मागितले. ब्राह्मणाने म्हणजेच त्या व्यापाऱ्याने म्हणजेच शंकरांनी तिच्या भक्तिभावाला भाळून ते लिंग देण्याचे कबूल केलं. पण मुख्य अट अशी होती की ते लिंग दिल्यानंतर माझ्याशी पत्नी धर्माने तू 3 दिवस राहायला हवं. शिवाय हे लिंग नष्ट झालं तर मी देखील प्राण देईन. जर त्या दिवसात तू माझी इच्छा पूर्ण केल्यास तर मी तुला कायमचे बक्षीस देईन. त्या वेशीने सांगणं मान्य केलं. ती त्या ब्राह्मणाशी पत्नी धर्माने वागत होती, त्यांची सेवा करीत होती, त्यांना सुखवीत होती. ते शिवलिंग तिने मोठ्या भक्तिभावाने आपल्या नृत्य मंडपात ठेवलं होतं. भक्तिपूर्वक ती त्यांची पूजा करीत होती, आरत्या म्हणत होती, नैवेद्य दाखवत होती. नंतर प्रसाद म्हणून ती दोघे जेवत होती. एके दिवशी काय झालं, अचानक त्या मंडपाला आग लागली. तो मंडप भस्मसात झाला. आत ठेवलेलं शिवलिंग देखील अदृश्य झालं. माकड व कोंबडा त्या मंडपातच होते, त्यामुळे ते दोन्ही प्राणी आगीने जळून मरून गेले. लिंग नष्ट झाल्याचे कळताच त्या ब्राह्मणाने प्राणत्याग करण्याच्या दृष्टीने एक मोठी चिता रचली. त्याने ती पेटवली व त्यात उडी मारली. हा सारा प्रकार वेशीने पाहताच तिला आपल्या प्रतिज्ञेची आठवण झाली व क्षणाचाही विचार न करता तिने चितेत उडी घेतली. तिने उडी घेताच भगवान शंकर प्रसन्न होऊन त्या ठिकाणी अवतरले. त्यांनी त्या दोघांनाही झटकन बाहेर काढले व क्षणात चिता विझवली. त्यांनी त्या वेशीला वर मागण्यास सांगितले. तिच्यासमोर भगवान शंकर पंचमुखाने अवतरले होते. ते नंदीवर बसून आले होते व एका हातात त्रिशूळ होता, दुसऱ्या हाती डमरू होता. त्या स्वरूपात वेशीला त्यांचे दर्शन झालं होतं. ती नम्रपणे म्हणाली, देवादिदेवा, मला आता जगण्याची मुळीच इच्छा नाही. तुमच्याबरोबर माझ्या आप्तांसह तुम्ही मला कैलासावर न्यावं एवढीच प्रार्थना आहे. ती पूर्ण व्हावी आणि ही माझी इच्छा आहे. कैलासनाथांनी म्हणजेच शंकरांनी तिची ही इच्छा पूर्ण केली. इति श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 33वा समाप्त. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.